संपूर्ण महाराष्ट्राचे युवकांचे प्रेरणास्थान म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य साहेब ठाकरे साहेब त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे नेते सी कदम साहेब आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नितीन बानवडे पाटील सर उपस्थित असणारे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबासाहेब मुळीक जिल्हाध्यक्ष विभोते बापू व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर समोर बसलेले सर्व मतदार बंधनी खर तर साहेब आज आपण खरापूर आडपाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपली प्रचाराची सभा घेत आहोत खानापूर तालुका हा पूर्वीपासून दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जायचा पण स्वर्गीय पतंगराव कदम साहेब असतील स्वर्गीय आराराबा असतील त्या विभागाचे आमदार अनिल भाऊ बाबर असतील या सर्व प्रमुख नेत्यांच्या प्रयत्नांमुळे त्या दुष्काळी तालुक्याच्या दुष्काळी पुजलं गेलेला आहे त्यांच्यामुळे आज आपला खानापूर तालुका संपूर्ण ओलिसा खाली आहे आणि ह्याच खानापूर तालुक्याला खानापूर आडपाडी विधानसभा मतदारसंघाला गेल्या साठ ते, ते पासष्ट वर्षात कधीही लोकसभेची उमेदवारी मिळालेली नाही राष्ट्रीय उमेदवारी आप ह्या आपल्या खानापूर तालुक्याला कधीही मिळालेली नव्हती पण आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून या खानापूर तालुक्यातील जनतेला न्याय मिळालेला आहे लोकसभेसारखी एवढी मोठी उमेदवारी आज आपल्या खानापूर तालुक्याला मिळालेली आहे खानापूर तालुक्याचा पुत्र म्हणून त्या खानापूर आडपाडी विधानसभा मतदारसंघाचा म्हणून या तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील संपूर्ण जनता जरी अडचणीमुळेच नेते एका साईडला जरी गेलेले असले त्या दोन्ही जनता संपूर्ण महाविकास आघाडीच्या माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे आज उद्धव साहेब असतील आघाडीतील प्रमुख नेते असतील या सर्व पक्षप्रमुखांनी महाराष्ट्र लोकसभेसारखी एवढी दे मोठी देशातली सर्वात मोठी निवडणूक ती उमेदवारी देत असताना प्रत्येक उमेदवाराची राजकीय पार्श्वभूमी कोणती आहे बघितली जात होती त्या घरात कोण आमदार आहे का कोण खासदार आहे का आजोबा वडील कोण मंत्री होते का किंवा ह्याच्याबरोबर एखादी साखर कारखान्यासारखी किंवा शिक्षण संस्था एखादी पाठीमागं आहे का पण शिवसेना पक्षानं उद्धव साहेबांनी व संजय राऊत साहेबांनी कुठलीही पार्श्वभूमी माझ्या पाठीमागं नसताना एका शेतकऱ्याच्या मुलालाही उमेदवारी देऊन हा संपूर्ण शेत महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या मुलांचा सन्मान केलेला आहे त्याचबरोबर आज महाराष्ट्र केसरी म्हणून गेली के अनेक वर्ष झालं गेली आज महाराष्ट्रात पन्नास ते साठ महाराष्ट्र केसरी आहेत पण आजपर्यंत कुठल्याही महाराष्ट्र केसरी पैलवानाला लोकसभेसारखी एवढ्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी कधी मिळाली नव्हती हाही सन्मान एक पैलवान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांचा महाविकास आघाडी व शिवसेना पक्षाने केलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साहेब महाराष्ट्रातील संपूर्ण तमाम परिवार असतील संपूर्ण पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडी शिवसेनेच्या पाठीच्या आम्ही काम पण उभा आहोत आज उमेदवारी दिल्यानंतर त्या उमेदवारीची घोषणा केली उद्धव साहेबांनी त्यावेळी अनेकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आला उमेदवार नव्हा काय राजकीय पार्श्वभूमी काय नाही त्याची जिल्ह्यासाठी योगदान काय आहे आता समोर बसलेले मी प्रत्येकाने माझं योगदान जिल्ह्यासाठी काय आहे माझी राजकीय पार्श्वभूमी काय आहे मी सर्वांना सांगितलं आहे अनेक वेळा सांगितलेलं आहे पण आज आदित्यसाहेब आज आपल्याकडे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांना हे सांगणं सगळं सा माझं कर्तव्य आहे म्हणून परत परत पुन्हा पुन्हा हे सांगतोय मी राजकीय पार्श्वभूमी मी दोन हजार सात साली जिल्हा परिषदेची निवडणूक वयाच्या बावीसाव्या वर्षी स्वतःचं स्वतःला मतदान करून समोर उभा तीस वर्षे सलग निवडून येणाऱ्या उमेदवाराला दहा मतांनी पराभूत करून वयाच्या बावीसाव्या वर्षी माझे राजकारणाची सुरुवात केली त्यानंतर जिल्ह्यासाठी योगदान जर म्हणाल किंवा जिल्ह्यासाठी आजपर्यंत काय केलं पण विकासात्मक दृष्टीनं मी, कर, मी आज तुम्हाला जिल्ह्यासाठी काय केलं हे म्हणू शकत सांगू शकत नाही कुठला रस्ता केला कुठला पूल बांधला मी कारण मी कुठल्या पदावर नसल्यामुळं कुठल्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकत नाही पण आजपर्यंत सामाजिक आणि माझ्या कुस्ती क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये जिल्ह्याचं नाव आपल्या महाराष्ट्राच्या नाहीतर पूर्ण देशाच्या नकाशावर कसं उठून दिसल अशा पद्धतीने नेहमी प्रयत्न केला त्यामध्ये आपण अलीकडच्या काळामध्ये गोवन संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा घेतल्या भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही आपण सांगली जिल्ह्यामध्ये बरवल्या घेतली जय हिंद महाराष्ट्र यात्रेचं आयोजन आपण आज आर्मीच्याही कधी डोक्यात आलं नव्हतं किंवा आपल्याही कुणाच्या डोक्यात आलं नव्हतं की आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जयहिंद या रक्तदान यात्रा राबवली हो एक लाख जणांचं रक्तदान करून झालेलं रक्तसंकल्प भारतासाठी व भारतीय सेनेसाठी देण्याचा निर्णय घेतला आणि तो उपक्रम आम्ही चालू केला गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कधीही हा उपक्रम झालेला नव्हता की आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान केलं पाहिजे आज विटे शहरामध्ये आपण जिथं या सभेचं आयोजन केलेलं आहे या शहरामध्ये साहेब भारतातील सर्वात मोठी तालीम मानण्याचं काम चालू ता आहे जवळजवळ तीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे त्याच पद्धतीनं तुम्ही माझी कुस्तीची कारकिर्दी सर्वांनी समोर बसलेली सर्व आपल्या भागातील लोक आहेत त्या कुस्तीची कारकिर्दी तुम्ही सर्वांनी माझी बघितली आहे अठ्ठावीस वर्षानंतर ह्या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्यात तुमच्या आशीर्वादांमुळे मला यश मिळालं पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा ह्या सांगली जिल्ह्याला मिळून पुन्हा मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं म्हणजे अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरी गदा सांगली जिल्ह्याला भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये जय हिंद महाराष्ट्रदान यात्रा हा उपक्रम सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये आता माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलांनी ह्याच्यापेक्षा अजून काय योगदान दिले पाहिजे जिल्ह्यासाठी की उद्या मला या उमेदवारी दिला एक समजताना माझ्या पाठीमागा कुठला साखर कारखाना कुठली कुठला दूध संघ नाही कुठली शिक्षण संस्था नाही आज मला तुम्हाला सांगताय कुठलीही गोष्ट येत नाही की माझ्या पाठीमागे साखर कारखाना आहे त्याची हजारो कोटीची उसाची बिलं मी बुडवलेली आहेत शेतकऱ्यांच्या मानकुटी उपाय दिलेला आहे आणि मला तुम्ही आज त्या उमेदवार गेला आहे समजा कारण समोर असलेली उमेदवारांच्या बद्दल मी काही वेगळं सांगायला नको नागेवाडी ना सहकारी साखर कारखाना असेल तुरचीचा असेल किंवा वसंत सहकारी साखर कारखाना असेल त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुबडण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न झाला की मी संपूर्ण जिल्हा ओळखतोय त्यामुळे परत परत मी काय सांगण्याची गरज नाही पण येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विकासाच्या दृष्टीने गोष्टी असतील ज्या ज्या जी जी आव्हानं माझ्यासमोर आहेत पाण्याचा प्रश्न असेल किंवा अनेक युवकांचे असेल एम आय डी सी असतील एअरपोर्ट असेल ड्रायपोर्ट असेल कालच मी आपल्या जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेबांच्या समोर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळ सात सभा पार सात सभा केल्या त्यापूर्वी विश्वजित कदम साहेबांच्या बरोबर कोलूस कडेगाव मतदारसंघाचा संपूर्ण दौऱ्याच्या सकाळी सात वाजल्यापासून रात्री साडेबारा वाजेपर्यंत विश्वजित कदम साहेब माझ्या पाव माझ्या पुढे दोन पावलं टाकून संपूर्ण मतदारसंघ भिजून काढला आहे दुपारच्या एक दोनच्या उन्हामध्ये सुद्धा आदरणीय विश्वजित कदम साहेब मी स्वतः आम्ही दोघं गामानं पूर्ण भिजलेलं असताना दुपारच्या जवळजवळ चाळीस एक्केच्या टेम्परेचर असताना सुद्धा बाळासाहेबांनी संपूर्ण त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळ तीस पस्तीस गावांना भेटी देऊन सभा पार पाडल्या आहेत महाविकास आघाडी त्यामुळे सर्व सगळेजण आम्ही एकत्र आहोत राष्ट्रवादी असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल आणि शिवसेना हे सर्वजण आम्ही एकत्र आहोत हे संपूर्ण आता जिल्ह्यात चित्र तयार झालेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना येणाऱ्या प्रत्येक विकासाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संजय राऊत साहेब सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ज्या गोष्टी या जिल्ह्यामध्ये विटा दृष्टी करावे लागतील त्या करण्यासाठी मी वचनबद्ध आहे येणाऱ्या सात तारखेला एक नंबरला चंद्रबाबत सुभाष पाटील हे नाव मशालीपूरचं बटन दाखवून तुम्ही प्रचंड मताने महाविकास आघाडीचा सा उमेदवार म्हणून मला विजय करताना एवढाच विश्वास बाळगतो आदित्य साहेब इथं आज आपल्या विटेन शहरामध्ये आले त्याबद्दल त्यांचं आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र